नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील प्रशांत नगर भागात असलेल्या जाधव कोचिंग क्लासेसच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त जाधव कोचिंग क्लासेसच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा व चालू शैक्षणिक वर्षातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट अनिल लोमटे यांची, तर व्यासपीठावर ॲडव्होकेट सुभाष शिंदे, शिक्षण विस्तार अधिकारी कोपले, माजी मुख्याध्यापक गुळविले जी डी थोरात, ॲडव्होकेट माधव जाधव, क्लासेसच्या संचालिका ज्योती जाधव यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट माधव जाधव यांनी केले.
जाधव कोचिंग क्लासेसची सुरुवात दोन हजार एकमध्ये मीनाताई ठाकरे चौकामध्ये ॲडव्होकेट सुभाषजी शिंदे साहेबांच्या जागेमध्ये अंडरग्राऊंडला दोन हजार एकमध्ये केली होती आणि सुरुवातीला एक वर्षभर सहा मुलांवरती हे ट्युशन सुरू केले आणि पाहता पाहता आपण पालकांनी आमच्यावरती विश्वास टाकला आणि जाधव कोचिंग क्लासेसमध्ये जे काही शिक्षणाचं या ठिकाणी ज्ञानार्जन होतं आहे, त्यामध्ये जे आमचे खऱ्या अर्थानं पिलर्स म्हणतो आपण, खंबीर साथ देणारे जे गुरुजन वर्ग आहेत, शिक्षक वृंद आहेत, त्यांच्या कष्टामुळं, त्यांच्या मेहनतीमुळं आणि त्या अथक जे काही परिश्रम घेतात त्यामुळंच एक चांगले विद्यार्थी घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, सदिच्छेनं आम्ही करत आलेले आहोत. आणि बघता बघता हे चालू वर्ष पंचवीसवं वर्ष, म्हणजे पंचवीसव्या वर्षात आम्ही पदार्पण केलं आणि पंचवीसवं वर्ष संपत आलेलं आहे.
गेल्या पंचवीस वर्षापासून अंबाजोगाई शहरात गुणवंत विद्यार्थी घडवण्याचे कार्य या जाधव कोचिंग क्लासेसच्या वतीने होत असून माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा घेण्यात आलाय. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अ, पाचवीपासून शिकत आहे आणि आज आपल्या ट्युशनला बघता बघता पंचवीस वर्ष अ, पूर्ण झाले आहेत आणि मला पाचवी ते सातवी शिकवण्यासाठी अ, टट मॅडम, प्रभुणे मॅडम व खुणे सर आहेत आणि आठवीला मला शिकवण्यासाठी अ, खुणे सर, कुलकर्णी सर, देशमुख सर आणि टट सर आहेत. टट सर आम्हाला खूप छा छान पद्धतीने सायन्स शिकवतात. अ, देशमुख सर हेही आम्हाला गणित शिकवतात. अ, आमच्या अडीअडचणी ते दूर करतात आणि खुणे सर अ, हे आम्हाला इंग्लिश शिकवतात. ग्रामरमध्ये आम्हाला कोणतीही अडचण आली तर आम्ही पहिल्यांदा खु अ, खुरे सरांना किंवा कुलकर्णी सरांना विचारतो. अ, आणि आज मला इथं बोलण्याचा बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. विविध स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना माजी मुख्याध्यापक गुळवेले यांनी शुभेच्छा दिल्या.
बघा, सहा विद्यार्थ्यापासून सुरुवात केली आणि दुसऱ्याच वर्षी आम्हाला भरपूर विद्यार्थी मिळाले. सरांना वेगवेगळ्या स्पर्धा घ्यायचा खूप छंद होता आणि दुसऱ्याच वर्षी बक्षीस वितरणाला प्रमुख पाहुणे म्हणून लोहिया बाबूजी आणि मनोहरराव काकडे, होळेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि मानवलोकचे अध्यक्ष, हे दोघंही बोलवले आणि त्यांनी पाहिलं किंवा खरोखरच विद्यार्थी कसे आहेत, विद्यार्थ्यांचा सत्कार हे ते पाहिलं. आम्ही रस्त्यावरच कार्यक्रम घेतलेला होता आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की या क्लासेसला एका संस्थेचं स्वरूप येईल.
अंबाजोगाई शहरात ॲडव्होकेट माधव जाधव यांनी गरीब गरजू विद्यार्थ्यांना एक उत्तम चांगले शिक्षण कसे देता येईल या दृष्टिकोनातून सुरू केलेल्या या क्लासेसला पंचवीस वर्ष पूर्ण झाले असून यावेळी ज्यांनी सहकार्य केले असे ॲडव्होकेट सुभाष शिंदे यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्या.
जर आपल्या संस्थेतले पोरं जर चांगले गुणवान झाले तर त्याचा सगळ्यात जास्त आनंद कोणाला होत असतो, तर ते संस्था उभा करणाऱ्या माणसाला. तुम्ही ज्यावेळेस वरी येत होतात आणि माझं लक्ष माधव जाधवकडं होतं, त्याचं प्रत्येक मुलाकडचं जे जाताना त्याचं लक्ष होतं, त्याच्यातल्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो बघण्यासारखा होता. ही आनंद त्याला भविष्यामध्ये कोणतीही किंमत देऊन मिळणार नाही, जर तो आनंद त्याला आज मिळाला. आम्ही सोबत शिक्षण घेतलं, सोबत वकिली शिकलो, सोबत वकिली केली, कधी एकमेकाच्या विरोधात वकिली केली, कधी एकमेकासोबत वकिली केली. परंतु वकिली करत असताना सुद्धा त्याचा जो प्रामाणिकपणा आहे, मेहनत करण्याची जी जिद्द आहे, त्याच्याकडे जे निसर्गानं दिलेलं उलट तपासाचं कौशल्य आहे, त्याच्या जोरावर तो एक चांगला वकील लवकरच आमच्या पुढे निघून गेला.
जाधव कोचिंग क्लासेसमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते, त्यामुळे जाधव कोचिंग क्लासेसने आपले नाव लौकिक केले आहे, असे मत विद्यार्थ्यांनीही यावेळी बोलताना व्यक्त केले.
मी संतोष भगवानराव शिंदे. अ, मी सर्वप्रथम सरांचे आभार मानतो की अ, सरांनी रौप्य महोत्सवी कार्यक्रमानिमित्त क्लासेसच्या आम्हाला माजी विद्यार्थ्यांना इथं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिलेली आहे. अ, मी दोन हजार सात आणि दोन हजार आठ या वर्षी अकरावी बारावीसाठी इथे खोलेश्वर कॉलेजमध्ये होतो आणि त्यावेळी सरांकडे अ, इंग्लिश विषयाचं ट्युशन सरांकडे होतं. सरांनी इंग्लिश असं शिकवलं होतं की म्हणजे बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा परफेक्शन लेवलपर्यंत आमचं इंग्लिश गेलं होतं.
त्यांनी क्षणाचाही विचार न करता मला सांगितलं, तुला शिक्षण घ्यायचं आहे, तुझी परिस्थिती बदलायची असेल तर तुला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्यानंतर आजसुद्धा माझ्या आईला माहीत नाही की जाधव कोचिंग क्लासकडं आजसुद्धा आई आलेली नाही आहे. फक्त आणि फक्त दाजींनी मला ज्या दिवशी घेऊन आले, दाजींनी दाखवलेला जो मार्ग आहे त्या मार्गामुळे आज मी इथपर्यंत आहे. हे सगळ्यात महत्त्वाची मला आठवण सांगायची आहे. त्यानंतर मला सरांनी चार वर्ष फीसही नाही घेतली. त्यानंतर अकरावीचं माझं इंग्लिश होतं तर इंग्लिशला पण इथे होतो. त्यानंतर सर्वांनीच मला खूप जास्त मार्गदर्शन, म्हणजे काही समाजासाठी काहीतरी करावं लागतं, हे मार्गदर्शन मला जाधव कोचिंग क्लासेस मिळालं.
विशेष म्हणजे प्राध्यापक संतोष देशमुख, प्राध्यापक योगेश तट, प्राध्यापक श्रीकांत खुणे, प्राध्यापक रमेश कुलकर्णी, तट मॅडम, नेहा आपेट मॅडम, मयुरी मॅडम यांची शिक्षण देण्याची पद्धत एक वेगळीच असल्याचे विद्यार्थी यावेळी बोलताना सांगतायत.
माझे नाव श्रेया रामभाऊ कदम. मी इयत्ता अ, सहावीपासून या ट्युशनमध्ये शिकत आहे. आज मी नववीला आहे. अ, चा तीन वर्ष झाले मी या ट्युशनमध्ये शिकत आहे. अ, आम्हाला सहावी सातवी अ, सहावी सातवी प पर्यंत तट मॅडम, प्रभुणे मॅडम आणि खुने सर शिकवायला होते. तट मॅडम मॅथ शिकवतात अ, आणि त्यांनी खूप छान शिकवलं आम्हाला. इंग्लिश विषयाला अ, ख- खुने सर होते. आता नववीला आम्हाला कुलकर्णी सर आहेत. त्यांनी सगळ्यांनी खूप छान शिकवले. अ, दर शनिवारी आमच्या पेपर होतात.
खुने सरांनीही आमचं पूर्ण ग्रामर व्यवस्थितपणे घेतलं आणि प्रभुणे मॅडमनी आम्हाला सायन्स खूप छान शिकून शिकवलं. त्यां त्यांच्यामुळे आमच्या सातवीमध्ये सर्व कन्सेप्ट क्लिअर झाल्या. आम्हाला आठवीमध्ये कुलकर्णी सर, तट सर आणि देशमुख सर शिकवायला होते. तट सरांनी आम आम्हा आमचे खूप छान रिव्हिजनही घेतात आणि शिकवतात खूप छान. आमची दररोज रिव्हिजन घेतात आणि देशमुख सर आमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करून टाकतात मॅथमधली. आणि कुलकर्णी सर आमची रायटिंग स्किल इतकी छान घेतात की आम्हाला रायटिंग स्किलमध्ये मार्क कधीच कमी पडत नाहीत.
पंचवीस वर्षाच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या शिक्षकांनी मेहनत करून क्लासेसचे नाव नावारूपाला आणले अशा सर्व शिक्षक वृंदांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आला. त्यावेळी या शिक्षकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
म्हणतात ना, जिद्द आणि चिकाटी, जिद्द आणि चिकाटी यशाची खरी साथी, जिद्द आणि चिकाटी यशाची खरी साथी. आज बक्षीस घेऊन उजळेल त्यांची कीर्ती, आज बक्षीस घेऊन उजळेल त्यांची कीर्ती. केवळ बक्षीस नाही, ही तर यशाची पहिली पायरी आहे, ही तर यशाची पहिली पायरी आहे व पुढच्या वाटचालीत ही तर नवीन तयारी आहे.
सर,
मी इथे दोन हजार दहापासून कोचिंग क्लासेसला होते, म्हणजे मी पाचवी ते बारावी इथेच होते. जेव्हा आधी कोचिंग क्लासेस एका छोट्या पत्र्याच्या डब्यामध्ये होते तेव्हापासून ते आता ही एवढी मोठी बिल्डिंग इथपर्यंतचा प्रवास मी जाधव कोचिंग क्लासेसचा पाहिला आहे आणि मला खूप छान वाटतं आहे की मी एवढा सक्सेस पाहिलं आहे इथे. आणि जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा पालक मेळावा व्हायचा, असेच विद्यार्थिनी यायचे, विद्यार्थी यायचे, आम्हाला एनकरेज करायचे. तेव्हा मला पण खाली असं बसल्यास वाटायचं की यार मी पण एक दिवस वर येऊन असं बोलेल आणि आज ती मला संधी भेटली, त्यामुळे मला ते खूप छान वाटतंय.
त्यामध्ये एक शब्द आहे की ज्या वेळेला आपण परफेक्ट प्रॅक्टिस करतो, म्हणजे perfect practice makes man perfect, तर डेफिनेटली आपण काय करतो, त्यावर आपण एक चांगला माणूस बनतो. तो परफेक्ट म्हणजे काय, कन्सिस्टन्सी आणि आपल्याला रिव्हिजन करावं लागेल, त्या आपण काय बनतो लाईफमध्ये परफेक्ट बनतो. सो डेफिनेटली आपण चांगलं काम करू आणि असंच आपल्या क्लासेसला आज पंचवीस वर्ष झाले, मी सगळ्या माझ्या गुरुजनांना, जाधव सरांना thank you म्हणतो.
जाधव कोचिंग क्लासेसने उत्तम विद्यार्थी घडवित असून यावेळी उपस्थित असलेले अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांनीही अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
ॲक्च्युली हा जो कार्यक्रम एकदम स्तुत्य उपक्रम आहे असं मी म्हणेल, कारण यामध्ये आजी माजी विद्यार्थी एकत्र येतात, एकमेकांचे थॉट्स हे एक्सचेंज केले जातात आणि त्यामुळे नवीन पिढीला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळत असतं की या कसा प्रकारचा अभ्यास करायचा आणि आपल्याला पुढे काय बनायचं आहे याचंसुद्धा ज्ञान या एकत्रित येण्यामुळे होत असतं. डॉक्टर करपेंनी सांगितलं की बुवा त्याला फार अडचणी होत्या, फ्री शिक्षण दिलं जाधव सरांनी. म्हणजे जाधव सरांचं हे मोठं कर्तृत्व आहे की समाजासाठी काहीतरी करतायत. जे विद्यार्थी गरीब आहेत त्या विद्यार्थ्यांना फ्री ऑफ कॉस्ट शिकवतायत, म्हणजे ही खरीच गो मोठी गोष्ट आहे. कारण हे आठवून मला दहावी अकरावीचं आठवण आली सर, जाधव सर म्हणजे अनिरुद्ध जाधव सर आणि ॲडव्होकेट माधव जाधव सरांनाही कुणी विसरणार नाही, हे फ्री शिक्षण देत आहेत.
जाधव कोचिंग क्लासेसच्या संचालिका ज्योती जाधव यांचेही वैयक्तिक लक्ष असल्याने या क्लासेसची उंची वाढत आहे. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन नंदिनी पांडे व इशरत मोमीन यांनी, बक्षिसांचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीकांत खुणे व प्राध्यापक रमेश कुलकर्णी यांनी तर आभार प्राध्यापक संतोष देशमुख यांनी मानले. यावेळी माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी यशराज आवताडेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.